बदनापूर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारीच निघाला वाळू माफिया, फारुख तुंडीवाले यांचा खळबळजनक आरोप. वाळू घाटातील व्हिडिओच केला व्हायरल. बदनापूर तहसीलदाराकडून दोनशे पन्नास ब्रास वाळू साठा जप्त. बदनापूर तालुक्यातील सायगाव डोंगरगाव शिवारात जमील तुंडीवाले यांनी लिम्रा अर्थ मुव्हर्सच्या नावाने वाळूचे टेंडर घेत शासकीय पद्धतीने वाळू उपसा करत असतानाच बदनापूर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी योगेश जगताप यांनी आपल्या खाकीचा गैरफायदा घेत आमच्या वाळू घाटातून जवळपास एक हजार ब्रास चोरी केली असल्याचा खळबळजनक आरोप जमील तुंडीवाले यांचे बंधू तथा माजी नगरसेवक फारुख तुंडीवाले यांनी करत त्या पोलीस कर्मचाऱ्याचा व्हिडिओच विशेष पोलीस महानिरीक्षक आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना सादर केलाय. दरम्यान चोरी करून ठेवलेल्या एकूण वाळू साठ्यापैकी दावलवाडी आणि जवसगाव या दोन ठिकाणांहून जवळपास दोनशे पन्नास ब्रास वाळू बदनापूरच्या महसूल पथकाने जप्त केल्याची माहिती तहसीलदार अश्विनी डमरे यांनी दिली आहे. बदनापूर तालुक्यातील सायगाव डोंगरगाव येथील दुधना नदीच्या पात्रातील वाळू घाटाचा टेंडर जमील तुंडीवाले यांनी लिम्रा अर्थ मुव्हर्सच्या नावावर घेतले. त्या ठिकाणी बदनापूर तहसीलदारांनी मोजून दिलेल्या घाटातून वाळू उपसा होत असतानाच बदनापूर पोलीस ठाण्यातील स्वग्राम असलेला पोलीस कर्मचारी योगेश जगताप हा ठाण्यात न थांबता वाळू घाटावर पोहोचून आपल्या दोन हायवाच्या माध्यमातून आमच्या सत्तर एकाहत्तर गटातून दादागिरी करत एक हजार ब्रास वाळूची चोरी करून विविध भागात अवैध साठा जप्त केल्याचा आरोप फारुख तुंडीवाले यांनी करत बदनापूर पोलिसांकडून कशाप्रकारे दादागिरी केली जायची याचे पुरावेच विशेष पोलीस महानिरीक्षक आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे सादर केलाय. पोलीस अधीक्षकांना आणि जिल्हा प्रशासनाला दिलेल्या तक्रारीनंतर बदनापूर पोलीस तहसीलदारांनी मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांमार्फत या वाळू साठ्याचा पंचनामा करायला लावत आज दावलवाडी इथून एकशे पन्नास ब्रास आणि जवसगाव इथून शंभर ब्रास अवैध वाळू साठा जप्त केल्याची माहिती तहसीलदार अश्विनी डमरे यांनी दिली आहे.
चालू है. हाँ. मैं शेख फारूक शेख सादिक, मेरा छोटा भाई जमील सादिक तुंडीवाले लिमरा अर्थ मूवर्स, इनके नाम से मैंने सायगांव डोंगरगांव का टेंडर लिया था. जो गट नंबर है वो गट नंबर से मैंने मेरा उत्खनन शुरू किया और पूरा माल उठा के डिपो में डाला. लेकिन कुछ दिन के बाद बदनापुर पुलिस में बदनापुर पुलिस स्टेशन में जो योगेश यशवंतराव जगताप पुलिस कांस्टेबल है, इसने तो इसकी दो गाड़ी है, जो थार गाड़ी में आता है, जिसका क्रमांक ट्रिपल सेवन नाइन ऐसा कुछ नंबर है, उस नंबर पे आके ये तो डेरिंग धतिंग करता और गट नंबर सत्तर इकहत्तर से माल पूरा चुराता. उसने गट नंबर सत्तर इकहत्तर से एक हज़ार बरास के आसपास माल चोरी किया और उस माल को जो है तो धावलवाड़ी, जवसगांव, सायगांव, डोंगरगांव, बुटेगांव ऐसे अलग अलग जगह पर इसने ठिया बनाया। यहाँ से नज़दीक, यहाँ से सौ मीटर के दायरे में जो है तो जगताप कांस्टेबल इनका घर है, उसके घर के आसपास इसने चार ठिये किया, जिसका ढाई सौ से तीन सौ ब्रास माल यहाँ है, दो सौ से ढाई सौ ब्रास साईगांव और बूटेगांव में, और कुछ माल इसके होटल के आसपास भी है। जगताप इसकी नदी पात्र में से रेती उत्खनन करता हुआ वीडियो मेरे पास है। इसने जगताप ने इसकी दो हाईवा, एक जे सी बी और थार की मदद से गट नंबर सत्तर इकहत्तर से जो माल उत्खनन किया उसका मेरे पास वीडियो है और मैं वीडियो पत्रकार परिषद में भी दे रहा हूँ, जिसका वीडियो मैंने S P office, tehsildar madam, additional madam यहाँ पर दे चुका हूँ। और इसके अलावा जगताप जो है तो इसके पूरे दो नंबर के धंधे में इन्वॉल्व है और इसकी सायगांव, डोंगरगांव, बूटेगांव और धावलवाड़ी, जवसगांव, ये जो पांचों गांव में इसके ठिये है, आज बदनापुर तहसीलदार मैडम ने इसका पंचनामा किया और पूरा माल जब्त किया। यहाँ पे अब टेंडर धारक होने के नाते से मैडम ने हमको आदेश किया कि गाड़ियाँ लाकर ये माल उठा के तहसील में ले जाके जमा करो, और हम इस माल को उठा के तहसील ले जाके जमा कर रहे हैं। ये तहसील के हैंडओवर किया माल। और इसके बाद जगताप जगताप की दोनों हाईवा और थार गाड़ी से जो माल का उत्खनन करता था, इसका वीडियो मैं आप लोगों को दे रहा हूँ।
क्या नाम है आपका?
मेरा नाम है शेख फारूक शेख सादिक।
केलेली आपण?
आमच्या तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी दावलवाडी आणि जवसगाव या ठिकाणी अवैध वाळूचे अ, साठे पकडलेले आहेत. साधारणतः दीडशे अ, दावलवाडी या ठिकाणी आणि शंभर ब्रास अ, हा साठा जवसगाव येथे पकडलेला आहे. दोन्ही साठे अ, गायरानात आहेत आणि साठ्यांच्या बाबतीत ती जप्ती करण्यात आलेली आहे. ती जप्त करून तहसील कार्यालयात किंवा इतर ठिकाणी ते जमा करून ठेवण्यात येईल आणि अवैध साठ्यांच्या बाबतीत पुढची प्रक्रिया शासनामार्फत.
अ, नेमकं कोणाचे काय याच्याबद्दल माहिती मिळाली का मॅडम?
याच्यात आज रोजी जी पंचनाम्यानुसार अ, साठा कोणाचा आहे, कारण तो साठा गायरान किंवा शासकीय जमिनीत असल्यामुळं कुणाचा आहे याबाबत काही नोंद नाही आहे. पण यानंतर अ, आम्ही चौकशी करून त्याबाबत योग्य कारवाई करू.